नमस्कार. बेडरूममध्ये हळू आवाजात बोलत असणाऱ्या पंकज आणि देविकाला थेट बाहेर कोणीतरी उभा असल्याचा भास होतो आणि अशातच आता देविका म्हणत असते, पंकज नक्की कोण असेल आपल्या दाराबाहेर? त्यावर पंकज म्हणत असतो, देविका तुला पण ना उगाचच भास होत आहेत. अगं आपल्या बेडरूम बाहेर कोण उभं राहणार? हे बघ, मम्माला आपलं ऐकण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे आणि तो सत्या आणि ती मीरा असलं काही करू शकत नाही, त्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नको. आणि जर तू आपल्या रवीचं म्हणशील तर रवीला या सगळ्यामध्ये अजिबातच इंटरेस्ट नाही आहे. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, तरीही मला असं वाटतंय कोणीतरी आपल्या बेडरूम बाहेर उभा आहे. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, थांब बघतो मी. आणि पंकज लगेचच दार उघडत असतो आणि तेवढ्यात दाराबाहेर उभ्या असलेल्या आजीने आता तिथून पळ काढलेला असतो. पंकजने दार उघडल्यावर समोर कोणच नाहीये. तो लगेचच बोलतो, बघ बेबी कोणच नाहीये, उगाच टेन्शन घेऊ नको. आणि लगेचच आता पंकज दार लावतो. दार लावल्यानंतर आता पुन्हा एकदा आजी बाहेरून उभी राहते दरवाजाच्या इथे. आता मात्र पंकज आतमध्ये देविकाला म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, आपण एकदम सेफ आहोत, बोल तुला काय बोलायचं आहे. त्यावर देविका म्हणत असते, पंकज ही आजी अशी किती दिवस राहणार आहे इकडे? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, अगं ए असं काय बोलतेस तू, हे तिचं देखील घर आहे, तिच्या मनात आलं ना तर ती आपल्याला इथून बाहेर काढू शकते, त्यामुळे ती किती दिवस राहणार आहे याचा विचार करू नको तू. आता हे सगळं बाहेर थेट आजी ऐकत असते आणि आजी स्वतःशी बोलत असते, म्हणजे ही निरूपाची सून देविका जरा जास्तच माजलेली आहे, मी इथं आल्याचा तिला खूपच प्रॉब्लेम आहे तर. आणि अशातच आपण पाहतोय देविका म्हणत असते, पंकज काही झालं ना तरी आजीला आपल्याला लवकरात लवकर पुन्हा गावाला पाठवावं लागेल. काय ना इकडे आजी आल्यापासून आईंचं काहीच चालत नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता पंकज म्हणत असतो, काळजी करू नकोस ग, आजी चार पाच दिवस राहील, सगळं नीट इथलं बघेल आणि गप निघून जाईल. त्यावर लगेचच आजी मनातल्या मनात बोलते, आता तर तुम्हा दोघांना सरळ केल्याशिवाय इथून मी जाणारच नाही, तुमच्या दोघांची मस्ती उतरवणारच मी, माझा आल्याचा तुम्हाला प्रॉब्लेम होतोय काय? आणि अशातच आता थेट दुसऱ्या दिवशीची गोष्ट असते. सगळेच आपापल्या कामात व्यस्त असतात, पण तेवढ्यात देविका कोणाशी तरी फोनवर बोलत आहे हे आता थेट आजीच्या लक्षात आलेलं असतं आणि आजी हळूच देविका कोणाशी आणि नेमकं काय बोलत आहे याचा अंदाज घेत असते. आणि त्याच दरम्यान आता आजीला हे कळून चुकलेलं असतं की देविका तिच्या आईशी बोलते आणि तिच्या आईशी बोलताना ती थोडी भांडत देखील असते आणि थोडी रडत देखील असते. देविकाची आता ही स्टोरी जवळजवळ खूपच वेगळी आहे आणि हे सगळं आता आजीच्या हळूहळू लक्षात आलेलं असतं. आणि लगेचच आता आजी सगळं निरखून ऐकल्यानंतर देविका समोर उभी राहते आणि अचानकपणे आलेल्या समोर बघून आजीला देविका म्हणत असते, आजी काय झालंय, असं अचानकपणे माझ्यासमोर का आलात? त्यावर आजी म्हणत असते, काय ग खरं खरं सांग, आता फोनवर तू तुझ्या आईशी बोलत होतीस ना? हे वाक्य ऐकल्यावर आता देविका गडबडते. तिला नेमकं खोटं किंवा काय खरं बोलावं तेच कळत नसतं. त्यावर आजी म्हणत असते, बोल लवकर आणि अजिबातही एक शब्द खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर इथल्या इथं तुला बुडवून काढीन मी. त्यावर आता देविका म्हणत असते, हो हो मी माझ्या आईशी बोलत होती. त्यावर आता थेट देविकाला आजी म्हणत असते, अच्छा मग मला सांग तू रडत का होतीस आणि भांडत का होतीस? त्यावर मात्र देविका काहीच बोलत नसते आणि ती लगेचच म्हणत असते, आजी काय करायचंय तुम्हाला? आणि तेवढ्यात आपण पाहतोय थेट आजीला हेही कळालेलं असतं की देविकाचा लहान मुलगा आहे आणि ती आपल्या आईला सांगत असते, राजवीरची काळजी घे, मी इथे लवकर काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करून राजवीरला पुन्हा एकदा आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करीन. त्यावर आता थेट आजीने असं म्हटलेलं असतं, म्हणजे तुला एक मुलगा देखील आहे आणि तू माझ्या निरूपाला म्हणजेच घरातल्या सगळ्यांना फसवलंस. आणि अचानकपणे आता आजीने सगळ्यांना समोर बोलवलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, काय गं निरूपा, स्वतःला खूपच शहाणी समजतेस ना? तुला काय वाटलं मुलाचं लग्न लावून दिलं का तू सासू झालीस, आणि एकदा का तू सासू झालीस का तुला सगळंच नॉलेज आले का? लक्षात ठेव, अजूनही तुला एवढं कळलेलं नाहीये की ज्या सुनेला तू लग्न करून घरात आणली आहेस ना ती आधीच लग्न झालेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, काय बोलताय तुम्ही सासूबाई, असं काही बोलू नका. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतो, निरूपा आवाज खाली, आई कधीही चुकीचं किंवा गैर बोलत नाही. त्यावर मात्र आता थेट देविकाची गचांडी आजीने धरलेली असते आणि आजी म्हणत असते, बोल, सांग तुझ्या सासूला मी काय ऐकलंय ते आणि तू काय तुझ्या आईशी बोलत होतीस. त्यावर मात्र देविकाला आता स्टार्ट टू एंड सगळं काही सांगावं लागतं. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, ए देविका, घाबरायची गरज नाही तुला, मला माहिती आहे आईंनीच तुला हे सगळं काही सांगायला सांगितलंय ना, जेणेकरून माझी आणि तुझी बदनामी व्हावी. त्यावर मात्र आता थेट आजी म्हणत असते, ए देविका खरं खरं सांग, नाहीतर तुझ्यासकट तुझ्या सासूला देखील बडवून काढीन मी. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई मी खरं सांगते, पंकजशी लग्न व्हायच्या आधी माझे एक लग्न झालंय, त्यापासून मला एक मुलगा देखील आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला आता चक्कर आलेली असते. निरूपा लगेचच म्हणत असते, अगं काय बोलतेस तू भरकटले, मला कशाला टेन्शनमध्ये देतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय आता मीरा पुढे येऊन म्हणत असते, म्हणजे तो राजवीर नावाचा जो मुलगा आहे ज्याला आम्ही घरी आणतो तोच तुझा मुलगा आहे की काय? त्यावर देविका म्हणत असते, हो तोच माझा मुलगा आहे आणि तो माझा मुलगा माझ्या आईकडे असतो. माझी आई आणि माझा मुलगा हे दोघंच फक्त राहतात, त्यांची काळजी घेण्यासाठी मला नोकरी करावी लागते आणि इकडचा अर्धा पगार मला तिकडे पाठवावा लागतो. त्यावर लगेचच आता थेट सुधाकर म्हणत असतात, वा निरूपा वा, म्हणजे एक लग्न झालेली बाई तू पंकजच्या गळ्यात बांधलीस तर का, तर तुला पैसा हवा होता आणि या देविकाने देखील तुला चांगलंच एकदम फसवलेलं आहे. म्हणजे परदेशात तिचे वडील पैसेवाले नाही आहेत, आणि ती एक नंबरची खोटारडी आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, देविका काय बोलतेस तू? माझं तर स्वप्न धुळीस मिळवलंस तू. अगं असं कसं करतेस तू? तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर मात्र आता थेट बाहेरून घरात आलेल्या पंकजला घरात सगळा असा भांड्याचा पसारा दिसलेला असतो आणि पंकज म्हणत असतो, असं भांडताय काय तुम्ही? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, Pankaj I am so sorry, वाट लागली तुझ्या आयुष्याची. ही पोरगी आधीच लग्न झालेली आहे, हिला एक दहा वर्षाचा मुलगा देखील आहे, तो आपल्याकडे यायचा ना राजवीर तो. त्यावर पंकज म्हणत असतो, ए, ए मम्मा काय पण काय बोलतेस तू, असं काही नाही आहे बेबी, बोल ना, खरंच तुझं फक्त माझ्याशीच लग्न झालं आहे ना? त्यावर देविका म्हणत असते, हो तुझ्याशी लग्न झालं आहे, पण पहिलं नाही तर दुसरं, पहिलं लग्न माझं आधीच झालेलं आहे. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, हे असं नाही होऊ शकत, माझी देविका अशी नाही आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अरे बबड्या खूप करत होतास ना बेबी बेबी बेबी, आता कायम तुझ्या बेबीला तू झेलून दाखव, बघायचंय मला एका लग्न झालेल्या बाईला कसा काय झेलतोस तू, आणि तेही तिच्या मुलासकट. त्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, मला ही सून म्हणून नकोय, हिने आत्ताच्या आत्ता या घरातून चालतं व्हावं. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हे ठरवणारी तू कोण? हे ठरवण्यासाठी तुझा हा लेक आहे ना, आणि मी देखील आहे, आम्ही मिळून ठरवू, तुला काही एक अधिकार नाही आहे आता इथं निर्णय द्यायचा. माझ्या पंकजच्या आयुष्याची वाट लावण्याचा प्रयत्न केलास तो काय कमी आहे का? आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, आजी काहीतरी कर, ही बया माझ्या गळ्यात नको, हिने मला फसवलंय, हिने आणखी किती लोकांना फसवलं असेल काय माहिती. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, तू काळजी करू नको, तुझ्या आईसकट तुझ्या या देविकाला देखील फटवून काढणार मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.